जय गुजरात, जय गुजरात. और अमित भाई के लिए जाते जाते एक शेर सुनाओ.
नमस्कार, जय महाराष्ट्र. शिंदे साहेब आज गुजरात की जय करून मोकळे झाले. ठीक आहे, ते गुजरातबद्दल बोलले असते, त्यांनी त्यांचं प्रेम दाखवलं, त्याबद्दल गुजरातबद्दल द्वेष असण्याचं काही कारण नाही, तोही भारत भारताचाच एक भाग आहे. पण ज्यांच्याबद्दल प्रेम आपण दाखवतोय त्यांना आपली किती आपुलकी आहे. जे जे तुमचे साहेब आलेत अं, दिल्लीवरनं, ते किती वेळ जय महाराष्ट्र बोलले आठवतं का तुम्हाला? आपण त्यांची गुणगान गात फिरतोय, पण त्याबद्दल आपल्याला काय मिळतंय? आपण सगळ्यांना प्रेमाने वागवायचं. ते पाहुणे म्हणून आपल्याकडे आले, ते लोक मालकासारखं वर्तन करायला लागले. आता दोन दिवसापूर्वी मीरा भाईंदरमध्ये एक मोर्चा निघाला. त्या मोर्चेकऱ्यांचं म्हणणं होतं की आम्ही महाराष्ट्रात आहे, पण आम्ही मराठी बोलणार नाही, तुम्हाला काय करायचं ते करून घ्या. आणि त्या मोर्चाचं नेतृत्व कोणी केलंय? तिथल्या स्थानिक आमदाराने. तो आमदार आहे परप्रांतीय, पण निवडून आलाय महाराष्ट्रात. हे लोक बाहेर आले तर इथं आपल्यावरती सत्ता गाजवायला लागलेत आणि ह्या लोकांना आणखी बळ देण्याचं काम तुम्ही करताय हे असले वक्तव्य करून. ठीक आहे, तुम्ही त्यांच्याबद्दल बोलले असतील, पण महाराष्ट्राची गरिमा राखत चला कधीतरी. महाराष्ट्र हा काही फुकट नाही मिळालाय. एकशे सात जणांना बळी देऊन महाराष्ट्र मिळालाय, रक्त सांडलंय महाराष्ट्रासाठी. महाराष्ट्र हा काही सोपा विषय नाहीये.